नमस्कार मराठी प्रेक्षक, काय म्हणता, कसे आहात? मस्त मजेत ना? मी तुमची लाडकी Disha Bhosle आपलं स्वागत करते या खास शो मध्ये, ज्याचं नाव आहे Rubabdar Maharashtra Creation आणि Meghraj Rajebhosle Foundation प्रस्तुत सिनेमावर बोला ना राव. तर मग मित्रांनो, आपण आलो आहोत मनपा येथे, तर जाणून घेऊया इथे प्रेक्षकांची सिनेमाबद्दलची प्रतिक्रिया. चला चला मनपा. कसे आहात काका? मजेत ना? नमस्कार काका, नमस्कार. कसे आहात?
ठीक आहे.
ठीक आहेत ना? तुम्ही मराठी सिनेमे पाहता?
हो, पाहतो की.
पाहता. आता नुकताच मराठी सिनेमा कोणता पाहिला?
आता वर्षाला बघितलंय नाही मराठी.
का बरं?
जास्त नाही, म्हणजे मी पिक्चर जास्त पाहत नाही. आता छावा माझा आवर्जून बघितला.
छावा पाहिला, पण मराठी
तो मला वाटलं मराठी आहे म्हणून.
<laughs> काही हरकत नाही, पण इथून पुढे मराठी सिनेमे पाहत राहा.
पाहतोस की आवड.
आवडतात ना? तुम्ही पाहता मराठी सिनेमे?
नाही, वेळ नाही भेटत.
का हो? आता तुम्ही नवनवीन मराठी सिनेमे पाहणार नाहीत मग कसं होणार? आपल्या डायरेक्टरला त्यांना सपोर्ट मिळायला पाहिजे ना.
हा मला आता बच्चा अशोक दादा पिक्चर येतोय ना, तो पिक्चर आवर्जून पाहायचा आहे.
कोणता? नक्की पहा, ठीक आहे?
हो.
कोणता पिक्चर आहे तो?
अशी जमवा जमवी.
जमवा जमी नक्की पहा बरं का. तर दादा मराठी सिनेमे पाहत आहेत, तर त्यांना प्रश्न विचारत काहीच हरकत नाहीये, ठीक आहे? तर आमचा शो आहे सिनेमावर बोला ना राव. या शोच्या माध्यमातून मी तुम्हाला 3 प्रश्न विचारेन. जर ते 3 प्रश्नांची तुम्ही बरोबर उत्तर दिली तर मी मराठी प्रेक्षक ही मानाची ट्रॉफी तुम्हाला मिळेल आणि एक सिनेमाचं तिकीट सुद्धा, जो तुम्हाला पाहायचा आहे त्याचं तिकीट भेटेल, ठीक आहे?
बर,
तर विचारू मी तुम्हाला प्रश्न?
बोला की.
विचारू? तर तुमचा पहिला प्रश्न आहे, माझा छकुला या सिनेमात मुख्य भूमिका साकारलेल्या बाल कलाकाराचे नाव काय?
महेश कोठारेचा मुलगा, आता नाव मला सांगता नाही, पण महेश कोठारेचा मुलगा.
नाव आम्हाला नाव पाहिजे.
अजय ना? नाही. आठवा आठवा, तुम्ही खूप मोठे. हा हा हा, क्लोज क्लोज. आदित्य नाही. हा, बरोबर बरोबर, थोडंसं थोडंसं राहिलंय. येते येते, आठवा आठवा. अजून आता काय राव? आठवा काका, असं नाही करता. असंच काहीतरी आहे पण बरोबर. थोडंसं थोडंसं. आता तुम्ही नाव बरोबर सांगितलं, पण थोडंसं राहिलंय. एवढं कुठं एवढं? आठवा. आदिनाथ पण नाही.
क्लोज क्लोज क्लोज, कन्फर्म आहात तुम्ही हे उत्तर, पण तुम्हाला प्रश्न विचारला तरी चालेल, तुम्ही ह्या उत्तरासाठी कन्फर्म आहे.
अरे दुसरा प्रश्न बघा.
नाही नाही, ऐका, मी एकच प्रश्न.
आता नाही आठवतो एवढं.
आदिनाथ ठाकरे.
आदिनाथ,
आपलं हे
कोठारे.
अगदी बरोबर उत्तर आहे.
आदिनाथ.
कन्फ्युज होते पण उत्तर बरोबर दिलं आहे. तर मी दुसरा प्रश्न तुम्हाला विचारते. तर दुसरा प्रश्न आहे, TDM खोडा आणि बबन या सिनेमाचे डायरेक्टर कोण? बबन खोडा या सिनेमाचे डायरेक्टर कोण?
अरे बबन पिक्चर मी बघितलाय राव.
बघा, पिक्चर पाहिलाय, मग उत्तर आलंच पाहिजे. आठवा काका, आठवा
नाही नाही, एवढं नाही, नाही आठवण तिसरा प्रश्न बघा, चला.
आठवा आठवा आठवा. नाही नाही
ट्रॉफी नका देऊ मला, तिकिटी नका देऊ, मी पैसे देऊन काढतो.
नाही नाही, आमच्या गेमचा रूल आहे, जर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आलं तर आम्ही दुसरा प्रश्न विचारणार, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर भेटलं तर तिसरा, नाही तर मग तो गेम तिथेच थांबणार.
आता गेम तुम्ही असे ऑप्शन देत जाऊ की
ऑप्शन द्या ना.
नाही नाही, ऑप्शन नाही हो.
जरा. एवढं कोण बनव का करोडपती मध्ये देतात तीन तीन ऑप्शन.
मग तिथे देतात, पण आम्ही नाही देऊ शकत, आम्ही नाही देत.
काय गाव?
नाही नाही, उत्तर येते तुम्हाला?
नाही ना, हे आठवतच नाही.
बरं, एकदा प्रयत्न करा.
पिक्चर बघितलाय रे तर.
पिक्चर पाहिलं, मग उत्तर तुम्हाला माहिती पाहिजे. कलाकार
तुम्ही
आहे, चिटिंग होतीये पण नाही नाही,
बरं, दुसरं सांगा, दुसरा घ्या.
नाही, कलाकार सांग.
कलाकाराचं डिस्कशन चाललंय, थांबा.
तुला बबन पिक्चर आठवत नसेल तर तुला काय कलाकार सांगून काय फायदा?
<laughs> बरं जाऊ द्या, नाही येते उत्तर तुम्हाला?
नाही नाही.
नाही तर मग मी उत्तर सांगते आणि हा गेम इथेच थांबेल, ठीक आहे?
सांगा.
बघा, एकदा प्रयत्न करा.
नाही, खरंच नाही आठवत.
नाही ते तर उत्तर आहे भाऊराव खराडे.
हो बरोबर, मस्त आठवत.
नाही, ठीक आहे. तर असेच नवनवीन मराठी सिनेमे पाहत राहा, मराठी सिनेमांना सपोर्ट करा, ठीक आहे?
द्यायलाच पाहिजे, मराठी माणसं आपण.
मराठी माणसांना मराठी सिनेमांना सपोर्ट नक्की करायचा, ठीक आहे?
हो हो.
तर Rubabdar Maharashtra Creation YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे? तर इथे आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरे भेटलेली नाहीये, आपण जाऊया दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला. नमस्कार दादा,
नमस्कार.
तू मराठी सिनेमा पाहतो?
हो, ऑफकोर्स, मला पाहायला आवडतं.
पाहायला आवडतं? आता नुकताच टॉकीजला पाहिलेला मराठी सिनेमा कोणता?
लास्ट टाइम मी पाहिला छावा मूवी.
छावा मराठी सिनेमा आहे, शिवरायांचा छावा.
शिवरायांचा छावा.
टॉकीजला पाहिला?
Yes, of course.
टॉकीजला पाहिला?
येस.
वन सेकंड, टॉकीजला पाहिला?
हो, टॉकीजला पाहिला मी तो पिक्चर आणि तो खरंच पिक्चर खूप छान आहे आणि मला त्यामधले ॲक्टिंग, खूप खूप काही गोष्टी आहेत ज्या आवडलेल्या आहेत मला आणि तो पिक्चर आहे, चांगला पिक्चर आहे.
चांगली गोष्ट आहे, तुम्ही शिवरायांचा छावा हा चित्रपट टॉकीजला जाऊन पाहिला.
Thank
तर दादा मराठी सिनेमे पाहत आहेत, तर त्यांना प्रश्न विचारण्यात काहीच हरकत नाहीये, ठीक आहे? आमचा शो आहे सिनेमावर बोला ना राव. या शोच्या माध्यमातून मी तुला 3 प्रश्न विचारेल.
विचारा.
तू जर तिन्ही प्रश्नांचं बरोबर उत्तर दिलं तर तुला एक ट्रॉफी मिळेल आणि एक सिनेमाचं तिकीट सुद्धा.
ठीक आहे, thank you.
आणि जर तू पहिल्याच प्रश्नाचं उत्तर बरोबर नाही दिलं तर तो गेम तिथेच थांबेल, ठीक आहे?
ओके, चालतंय.
तर विचारू तुला प्रश्न, तयार आहेस तू उत्तर द्यायला?
हो, विचारा. I am ready.
ठीक आहे. तर तुझा पहिला प्रश्न आहे, टीडीएम खोडा बबन या सिनेमाचे डायरेक्टर कोण?
May be
आठव आठव.
काय, तुम्ही परत सांगू शकता कोणतं नाव आहे?
हो सांगते ना, हा परत प्रश्न रिपीट करते दादासाठी. टीडीएम खोडा बबन या सिनेमाचे डायरेक्टर कोण? तिन्ही वेगवेगळे सिनेमे आहेत, टीडीएम, खोडा, बबन, पण यांचे डायरेक्टर एकच आहेत.
नाही येते उत्तर?
विचार करावा लागेल. दिग्पाल लांजेकर,
नाही, दिग्पाल लांजेकर नाही.
नागराज मंजुळे,
नाही, येते येते जवळ आले. हा, खूप क्लोज आहे तू, आठव.
मंगेश मांजरेकर.
नाही, आता शेवटचा चान्स बर का. 4 वेळा बोललाय दादा, पण उत्तर काय बरोबर नाही भेटलेलं.
नाही आहे, माहीत नाही.
नाही माहिती? मी सांगू उत्तर?
येस, सांगा.
मी सांगितलं मग पुढे गेम खेळता येणार नाही.
ठीक आहे, मान्य आहे, पण तुम्ही सांगितलं तर म्हणजे मी त्या पिक्चरचे नावच ऐकलं नाही कधी, कारण ते पिक्चर माझ्यापर्यंत पोहोचायलाच नाही, त्यामुळे काही आयडिया नाही त्याची.
पोहोचलेच नाही का? पण हे सिनेमे खूप गाजलेले आहेत. सिनेमे तू पाहायला पाहिजे. नक्की घरी जाऊन हे सिनेमे पहा. त्याचं उत्तर मी तुला सांगते. त्याचं उत्तर आहे भाऊराव खराडे.
भाऊराव खराडे हे दिग्दर्शक आहेत.
हा, हे डायरेक्टर आहे. त्यांचे खूप खूप सिनेमे रिलीज झालेले आहेत. ठीक आहे, तर असंच नवनवीन मराठी सिनेमे पाहत राहा.
मी थोडं बोलू का?
हा, बोल ना.
मला थोडंसं सांगावं वाटतंय, मराठी सिनेमासृष्टीला नेमकं कशाची कमतरता भासत आहे. ॲक्च्युली जेव्हा मराठी सिनेमा निघतो त्यावेळेस तो थिएटरमध्ये उतरण्यासाठी म्हणजे मेकर्स थोडेसे एफर्ट्स घेत नाही आहेत किंवा मराठी प्रेक्षक ते त्यांना ॲज अ मराठी सिनेमे म्हणून ॲक्सेप्ट करत नाही आहेत. त्याच ठिकाणी तो हिंदी चित्रपट किंवा तमिळचे जे मूवीज येतात त्यांना ते जास्त प्रायोरिटी देतात. म्हणून मी सगळ्या दिग्दर्शकांना किंवा ॲक्टर्सना असं सांगतो की त्यांनी असा एक पिक्चर काढावा जो या मातीमध्ये किंवा या आपल्या महाराष्ट्राशी खूप असा जोडलेला पिक्चर असावा. एक मराठी प्रेक्षक म्हणून आम्ही त्याला एक जास्त प्रायोरिटी द्यावा असा पिक्चर काढावा. नेक्स्ट टाइम अशी मूवी यायला पाहिजे भविष्यामध्ये. लाईक सैराटसारखी मूवी येऊन गेली, खूप साऱ्या शिवाजी महाराजांवर मूवी येऊन गेल्या, शिवरायांचा छावा होता, खूप खूप छान अशा मूवीज होत्या ज्या आम्ही थिएटरमध्ये एन्जॉय केल्या. तर मला दिग्दर्शकांना असं सांगावं वाटतं की त्यांनी भविष्यामध्ये असे चांगले प्रयत्न करावे, चांगले प्रोजेक्ट्स घ्यावे, चांगले ॲक्टर्स घ्यावे, चांगला पैसा गुंतवावा आणि एक चांगला असा मूवी मराठी प्रेक्षकांसाठी सिनेमागृहात उतरावा. धन्यवाद.
ठीक आहे, Thank welcome.
Thank you so much.
दादांनी त्याचं म्हणणं सांगितलं आहे की सिनेमा कसा बनायला पाहिजे, कसा तयार व्हायला पाहिजे, त्याच्यात काय काय पाहिजे. तर काही हरकत नाही, आपल्याला उत्तर भेटलेलं नाही. आपण जाऊया दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला. नमस्कार दादा, तू मराठी सिनेमे पाहतो?
हा, बघतो.
बघतोस? आता नुकतंच टॉकीजला पाहिलेला मराठी सिनेमा कोणता?
सध्या तर कोणताच नाही बघितलेला.
कोणताच नाही पाहिला? पण
4-5 महिने बघितलेच नाही मूवी.
पाहिलेच नाही. पण टीव्हीला आधी पाहत होता?
हा, टीव्हीला बघत होता.
बघत होता. पण आता परत पाहशील ना सिनेमे?
बिलकुल.
नक्की? ठीक आहे. तर दादा मराठी सिनेमा पाहत आहेत आणि दादांना आपण प्रश्न विचारण्यात काहीच हरकत नाही. तर आमचा शो आहे युट्यूबला सिनेमावर बोलणार आहोत. ठीक आहे.
हा.
तर या शोच्या माध्यमातून आम्ही मराठी प्रेक्षकांना, मराठी जे सिनेमे पाहतात त्यांना आम्ही प्रश्न विचारणार आहे. 3 प्रश्न.
अच्छा.
त्या 3 प्रश्नाची जर तुम्ही बरोबर उत्तरं दिली तर एक ट्रॉफी आणि एक सिनेमाचं तिकीट मिळेल.
अच्छा.
ठीक आहे, तर तू गेम खेळण्यासाठी तयार आहे?
चालेल.
चालेल. तुला पहिला प्रश्न विचारू मी?
विचार.
ठीक आहे, तर दादांसाठी पहिला प्रश्न आहे, रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर यांचा पहिला सिनेमा कोणता?
सैराट. सैराट.
कन्फर्म उत्तर आहे का हे? असं मोठ्याने बोल ना, उत्तर जर बरोबर असेल तर मोठ्याने बोलायला पाहिजे.
सैराट.
एकदम बरोबर उत्तर आहे. तर पहिल्या प्रश्नांचं बरोबर उत्तर आलेलं आहे. तर दुसरा प्रश्न आपण विचारूया दादा, ठीक आहे? बघूया दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दादा बरोबर देतोय की नाही. ठीक आहे, तर तुझा दुसरा प्रश्न आहे, टणटा नाही तर घंटा नाही या डायलॉग कोणत्या सिनेमातला आहे?
माऊली.
माऊली नाही, थोडस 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 एकदम थोडस थोडस राहिलं, थोडस थोडस थोडस, लय क्लोज आहे, लय लय लय.
थोडस बाकी आहे.
आता आपण कसं म्हणतो, आता धमकी देतात, टन टन नाही तर घंटा नाही.
बरोबर.
हा, आठव आठव, पुन्हा म्हटलं
ते असं असं रितेश देशमुख आठवतंय असं म्हणताना.
हिरो आठवतोय. हा, क्लोज क्लोज क्लोज, आठव आठव.
हा, ए अरे यार.
येतंय येतंय. आलं, थांबा, येतंय.
पांडुरंगाचा पिक्चर आहे का?
हा, विठ्ठल रुक्मिणीचा पिक्चर आहे, रितेश देशमुख हिरो आहे, त्याच्यात जेनेलिया सुद्धा आहे.
जेनेलिया आहे, गाण्यापती आहे.
हा, गाण्यापरती आहे. नाव काय आपल्याला नाव?
थिंक जरा.
थोडं थोडं थोडं.
नाही, माऊली.
डायलॉग पण फेमस झाला.
अरे खूप फेमस आहे म्हणून तर ते सगळं आठवलं.
हा, आठव आठव. आलं पिक्चरचं एक तिकीट, एक ट्रॉफी भेटणार नाही.
त्यासाठी तर प्रयत्न करतोय.
कर कर, प्रयत्न कर. येतंय, थांबा जरा.
घंटा नाही तर घंटा नाही.
घंटा नाही तर घंटा नाही. हा, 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 हा. आलं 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 आलं.
नाही नाही, येत नाही, माऊलीपर्यंत पोहोचतोय सध्या.
नाही येतंय? माऊली, हा, मग थोडंसंच राहिलं, थोडंसं.
अरे देवा, अरे पांडुरंगा.
पण <laughs> तो अख्ख्या पिक्चर मध्ये डायलॉग आहे.
हम्म, हम्म, हम्म.
लवकर लवकर, पनवेल भी निकलना है,
हाँ नहीं, मेरे को बाहर निकलना है.
निकलना है, जल्दी जल्दी.
अरे देवा.
देवा देवा देवा, देवाचाच पिक्चर आहे.
हा ना.
तर दादाला थोडीशी अजून हिंट देऊया. तर रितेश देशमुख सरांचा पहिला सिनेमा होता तो, पहिला पहिला मराठी सिनेमा.
पहिला मराठी सिनेमा.
हा, पहिला सगळ्यात आधी आलेला त्यांचा, खूप फेमस झालता, खूप म्हणजे खूप. येतंय
नाही नाही नाही, खरं नाही येत आता.
खरं? नाही येते?
नाही, आता तुमचा टाइम वेस्ट करून काही फायदा नाही मला.
ठीक आहे, मग मी उत्तर सांगू?
हा, सांगून द्या आता काय.
उत्तर आहे लय भारी. ते डायलॉग मी तुला म्हणलं होतं आठव, आपला हात भारी, लय भारी, आपलं सगळ्याच लय भारी.
हा, लय भारी.
तर काय प्रॉब्लेम नाही, खूप चांगला प्रयत्न केला तू. असेच नवनवीन मराठी सिनेमे पाहत राहा, मराठी सिनेमांना सपोर्ट करा.
बिलकुल बिलकुल.
नक्की करणार?
नक्की, बिलकुल.
आणि हा हा
आताही करतो, असं नाही आहे, पण थोडस विसर पडलाय.
ठीक आहे, पण पाहत जा, ठीक आहे.
बिलकुल बिलकुल.
हा, आणि हा एपिसोड पाहण्यासाठी Rubabdar Maharashtra Creation या YouTube channel subscribe कर, ठीक आहे.
चालेल.
तर काय, हा welcome, काही हरकत नाही, आपल्याला आपल्या प्रश्नांचं उत्तर भेटलेलं नाहीये. जाऊया दुसऱ्या प्रेक्षकांकडे.
कशी दिली दादा पाणीपुरी? किती? 20 रुपयाला आहे. चला तिकडं. नमस्कार दादा,
बोला, काय म्हणता?
तुमचं नाव काय?
ओम शिंगरू पवार.
तुम्ही मराठी सिनेमे पाहता?
हा, बघत असतो.
आता नुकताच कोणता मराठी सिनेमा पाहिला?
आता छावा.
छावा मराठी सिनेमा नाहीये दादा.
छावा बघितला बघ मी फक्त, बस दुसरा नाही बघितला.
बरं, टीव्हीला पाहिलेला कोणता मराठी सिनेमा?
टीव्हीला सैराट बघितला होता.
सैराट.
हा.
त्यानंतर कोणते मराठी सिनेमे पाहिले?
त्यानंतर नाही बघितला कोणता.
नाही पाहिले?
नाही नाही, हिंदी बघितला.
हिंदी म्हणजे पाहत नाही तू मराठी सिनेमे?
हा. नाही नाही, बघत असतो असं नाही, म्हणजे जे निवडक.
हा, निवडक म्हणजे याचा अर्थ दादा मराठी सिनेमे पाहत आहेत.
<laughs>
तर दादा प्रश्न विचारण्यात काहीच हरकत नाही.
हा.
आमचा शो आहे सिनेमावर बोला ना राव.
अच्छा.
या शोच्या माध्यमातून आम्ही मराठी प्रेक्षकांना 3 प्रश्न विचारतो.
अच्छा.
त्या 3 प्रश्नांची जर बरोबर उत्तरं मिळाली तर मी मराठी प्रेक्षक ही ट्रॉफी तुला मिळेल आणि एक सिनेमाचं तिकीट सुद्धा मिळेल.
हम्म, हम्म. ठीक आहे ना.
तर हा गेम तू खेळणार आमच्यासोबत?
हा हा, विचारा, बोला.
ठीक आहे. तर तुझा पहिला प्रश्न आहे, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या सिनेमात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याचं नाव काय?
मराठी, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय.
हा हा, जुना पिक्चर आहे पण खूप गाजला होता त्या काळात.
हा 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 हा, बघितलं मी, हिरो आहे लक्षात माझ्या, पण नाव नाही येते तोंडावर.
आठव. नाही नाही, आठव आठव. खूप प्रसिद्ध कलाकार आहेत ते. त्यांनी खूप सिनेमे डायरेक्ट केलेले आहेत.
बहुतेक
त्यांनी हिंदी सिनेमात पण काम केलेलं आहे. आठव.
बहुतेक तेरे नाम मध्ये आहे का ते? तेरे नाम मध्ये आहे त्यांचे भाऊ वगैरे काहीतरी.
तेरे नाम मध्ये नाहीये पण आठव.
काय आठवत नाही.
नाही नाही, प्रयत्न कर ना.
मी शिवाजीराजे भोसले बोलतोय.
ते बोलतोय या सिनेमाला छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका साकारणाऱ्या कलाकाराचं नाव काय?
मराठी पिक्चर काहीतरी
खूप सुप्रसिद्ध अभिनेते आहेत ते. आठव.
हा, बघितलाय मॅडम, मी पिक्चर पण बघितला वाटतं बहुतेक, पण त्या हिरोचं नाव नाही येत आहे मला लक्षात.
समोर तर दिसला असेल ना चेहरा?
हा, चेहरा दिसलाय.
मग थोडस थोडस आठव ना, आठव आठव, येतंय येतंय.
शिवाजी राजे भोसले बोलतोय.
बोलतोय. हा हा,
मराठी मी बघितला, झी मराठीवर पिक्चर बघितलाय तो.
पाहिला पिक्चर.
पण हिरोचं नाव नाही लक्षात येत आहे. हिंदी सिनेमा आपला लवकर पटकन येऊन जाते आणि मराठी.
असं थोडी मराठी सिनेमांचं पण आलं पाहिजे ना. आता तू इतकी चांगली मराठी बोलतो, महाराष्ट्रात आता तू मराठी सिनेमे पाहायला पाहिजे ना.
हा, मराठी हा हा, बरोबर आहे.
आणि तू पाहिलाय तर मग तुला उत्तर आलंच पाहिजे ना.
शिवाजी राजे भोसले
ले बोलतोय मी शिवाजी राजे भोसले बोलतोय.
आठवत नाही आहे मॅडम.
नाही आठवते?
नाही नाही.
प्रयत्न तर कर. मी उत्तर दिलं मग तुला पुढे गेम खेळता येणार नाही. हा गेम इथेच थांबेल आणि ना तुला ट्रॉफी भेटणार ना सिनेमाचं तिकीट.
बा.
कर प्रयत्न कर, एक सिनेमाचं तिकीट भेटणार आहे.
नाही तर मी सांगू?
नाही नाही नाही.
मी सांगितलं मग पुढे खेळता येणार नाही बरं का तुला.
चालेल चालेल, आता काय करता, काय गाडी पण चालली माझी.
<laughs> ठीक आहे, तर दादाची गाडी पण चाललेली आहे, तर मी त्याला उत्तर सांगते. उत्तर आहे महेश मांजरेकर.
हा, मांजरेकर वॉन्टेड पिक्चर मध्ये पण.
काय आता चान्स गेला, चान्स गेला, उत्तर सांगितलं काय नाही.
चालते चालते, काही प्रॉब्लेम नाही.
तर अशीच नवनवीन मराठी सिनेमे पाहत राहा, मराठी सिनेमांना सपोर्ट करत राहा.
हा, बिलकुल बिलकुल.
ठीक आहे, आणि तू तुझा टाइम दिल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे ठीक आहे, thank you.
ठीक आहे, <laughs> thank you.
बोलून छान वाटलं तुमच्याशी.
तर काही हरकत नाही, आपल्याला इथे आपल्या प्रश्नाचे उत्तर भेटलेले नाहीये. आपण जाऊया दुसऱ्या प्रेक्षकांकडे. चला. नमस्कार काका, कसे आहात?
नमस्कार. चांगलं आहे, बरं आहे.
चांगलेत, बरे आहेत ना?
हो.
मराठी सिनेमे पाहता?
हो, पाहतो ना.
पाहता ना? जरा बाहेर या मग, आपण गप्पा मारू.
हा, मारू ना.
थोडासा टाइम काढायचा, खूप काम करता ना तुम्ही. कुठे झाली सवारी मग आता?
दगडूशेठला.
गणपतीला?
हो.
बरं बरं, ठीक आहे. मराठी सिनेमे पाहता तुम्ही?
हो, पाहतो ना.
आता नुकताच मराठी सिनेमा पाहिला कोणता?
सैराट.
सैराट आता नुकताच पाहिला. टीव्हीला पाहिला का?
आधी पाहिला होता.
आधी पाहिला होता, पण आता टॉकीजला कोणता पाहिला?
हा, छावा छावा.
तो हिंदी झाला ना, मराठी आपला
हा, आपल्या शिवाजी महाराजचा कुठला पिक्चर पाहिला माझ्या लक्षात नाही ते नाव.
लक्षात नाही, पण पाहिलाय, नक्की पाहिलाय.
हा, पाहिलाय. हो हो.
ठीक आहे, तर काका मराठी सिनेमे पाहत आहेत, तर त्यांना प्रश्न विचार, काहीच हरकत नाही आपली. ठीक आहे, तर आमचा शो आहे सिनेमावर बोला ना राव. या शोच्या माध्यमातून आम्ही प्रेक्षकांना 3 प्रश्न विचारतो. त्या तिन्ही प्रश्नाची जर तुम्ही बरोबर उत्तर दिली तर मी मराठी प्रेक्षक ही ट्रॉफी मिळेल आणि एक चित्रपटाचं तिकीट सुद्धा.
अच्छा, चालेल चालेल.
तर हा गेम मी तुमच्यासोबत खेळायला चालेल?
कळलं पाहिजे ना मला ते.
कारण आपलं तुम्ही आता सैराट पाहिलाय म्हणल्यावर माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही बरोबरच देणार.
हो.
तर विचारू तुम्हाला प्रश्न. तर तुमचा पहिला प्रश्न, रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर यांचा पहिला सिनेमा कोणता?
सैराट.
अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे काकांनी. तर दुसरा प्रश्न, टणटणाय तर घंटनाय हा डायलॉग कोणत्या सिनेमातला आहे?
हे आपलं लय भारी.
लय भारी, अगदी बरोबर उत्तर भेटलेलं आहे. तर तिसरा आणि अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे, अरुण गवळी यांच्यावर आधारित कोणता मराठी सिनेमा आहे?
दगडी चाळ.
अगदी बरोबर उत्तर भेटलेलं आहे आपल्याला, आपले विनर भेटलेले आहेत. आपल्याला आपल्या तिन्ही प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर मिळाले आहेत. तर दादा असेच नवनवीन मराठी सिनेमे पाहत राहा आणि दादाला आता आपण ट्रॉफी देऊया. आणा ट्रॉफी. हे घ्या दादा ट्रॉफी आणि एक सिनेमाचं तिकीट सुद्धा. ठीक आहे, असेच नवनवीन मराठी सिनेमे पाहत राहा, सिनेमांना सपोर्ट करा. आणि तुमची मराठी सिनेमाबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
माझं असं म्हणणं आहे की मराठी माणसाने आपल्या मराठी पिक्चर बघितला पाहिजे.
हा
तर मराठी लोकांना बी कळू दे ना मराठी काय असतं काय नाही ते.
हा, बरोबर बरोबर.
दोन शब्द बोलतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
करा कष्ट, खाऊ इष्ट.
करा कष्ट खाऊष्ट. असेच नवनवीन मराठी सिनेमे नक्की पहा, सिनेमांना सपोर्ट करा. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुम्ही तुमचा टाइम दिल्याबद्दल खूप खूप thank you.
दोघांना अडचण नाही.
मी आले, मी पाहिलं आणि जाणून घेतल्या येथील प्रेक्षकांच्या सिनेमाबद्दलच्या प्रतिक्रिया. तर मित्रांनो, आपण आज आलो होतो मंचर येथे. तर येथील प्रेक्षकांना प्रश्न विचारून आणि उत्तर ऐकून लय भारी वाटलं बघा. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगायचं. तर आगामी मराठी सिनेमाबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी आणि सिनेमावर बोला ना राव या शोचे एपिसोड पाहण्यासाठी Rubabdar Maharashtra Creation YouTube channel subscribe करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरायचं नाही. तर भेटूया नवीन भागात, नवीन शहरात, नवीन प्रेक्षकांसोबत. तोपर्यंत सिनेमावर बोला ना राव. जय महाराष्ट्र.